नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या काही अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सगळ्यात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की बऱ्याच दिवसापासून ज्या गोष्टीची आपल्या शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती, असा आपला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आज 11 वाजता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, काल दिनांक 1 ऑगस्टपासून आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी एक दुसरी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, म्हणजेच की आपल्या चालू खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी जी आहे ती 1 ऑगस्टपासून सुरू झाली असून आता 14 सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत जी आहे ती असणार आहे. आणि मित्रांनो, जे आपलं पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई असेल तर यासाठी किंवा अन्य गोष्टीचं जे शेतकऱ्यांचं पीक कर्ज असेल किंवा येणाऱ्या काही सुविधा असतील किंवा योजना असतील तर या सर्वांचा लाभ घेण्यासाठी पीक पाहणी जी आहे तर ती बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी करून घेण्याचं आवाहन माहिती तंत्रज्ञान कक्ष महसूल विभागाचे संचालक सरिता नरके यांनी केलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की पीक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून जे काही सर्वे केला असेल शेतकऱ्यांनी, जे काही पीक पाहणी नोंदवली असेल तेव्हाच ती पीक पाहणीचं जे काही पीक आहे तर ते आपल्या सातबारा उतारावर येणार आहे. आणि जर पीक आपल्या सातबारा उतारावर आलं तरच आपल्याला नुकसान भरपाई, पीक विमा या गोष्टीचा लाभ जो आहे तो मिळणार आहे, अन्यथा कुठल्याही प्रकारचा शासकीय योजनांचा लाभ जो आहे तो आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आजच आपल्या पिकाची पीक पाहणी करून घ्या. आणि त्यासोबत मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की राज्याचे कृषी मंत्री बदलल्यानंतर आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. आणि तो म्हणजे की आपल्या राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरायचा होता, परंतु शेवटच्या दिवशी जे आहे ते पीक विम्याचं सर्व्हर बंद होतं, पीक विम्याची साईट जी आहे बंद होती. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरायचा राहिला असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि 14 ऑगस्टपर्यंत जे आहे तर ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यंदा 1 रुपयाची पीक विमा योजना आहे तर ती बंद आहे, तरीसुद्धा आपल्या राज्यात बंद केली असेल तरी 31 जुलैपर्यंतच्या मुदतीमध्ये आपल्या राज्यातील तब्बल 72,37,000 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत आणि या शेतकऱ्यांना 427 कोटी रुपये जे आहेत ते मोजावे लागले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की आपल्या राज्यातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, अहिल्यानगर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या 23 जिल्ह्यामधून शेतकऱ्यांचे 50%पेक्षा जे आहेत ते अर्ज कमी आहेत. आणि राज्यातील 79 लाख शेतकऱ्यांकडे बँकांचं कर्ज आहे, पण त्यातील 1,70,000 कर्जदार शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा भरला आहे. तर एक अतिशय महत्त्वाची अपडेट जी आहे ती पीक विम्यासंदर्भात आली होती. आणि आता शेतकऱ्यांसाठी सगळ्यात शेवटची महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट अजून एक आहे आणि ती म्हणजे आपल्या राज्यातील महायुती सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपये जे बोनस आहे तर ते 2 हेक्टरपर्यंत जाहीर केला होता. आणि मित्रांनो, यासाठी आपल्या गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून धान खरेदी केंद्रावर ज्या ज्या शेतकऱ्यांनी धानाची विक्री केली होती यासाठी जवळपास धानाची विक्री केलेले नोंदणीकृत 1,30,000 शेतकरी जे आहेत ते पात्र ठरले होते. परंतु आपल्या शासनाने महिनाभरापूर्वी बोनससाठी 180 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्यातून मित्रांनो 90,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम जी आहे ती जमा करण्यात आली आहे. तर जवळपास 40,000 शेतकरी जे आहेत ते निधी अभावी प्रतीक्षेमध्ये होते आणि त्यानंतर आपल्या राज्य शासनाने गुरुवारी बोनससाठी 70 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि त्यामुळे शासनाकडून प्रोत्साहनपर अनुदान म्हणून धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी बोनस जाहीर केला जातो. आणि गेल्या वर्षीचं जे अनुदान होतं म्हणजे अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन, तर ते नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान महायुती सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये हे 2 हेक्टरपर्यंत जाहीर केले होते. परंतु याचा आदेश जो आहे तो मार्च महिन्यामध्ये निघाला होता, जो की आपल्या 2025च्या मार्चमध्ये निघाला होता आणि त्या बोनससाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी जून महिना उगवला होता. परंतु जून महिन्यात सुद्धा गोंदिया जिल्ह्याला 180 कोटी रुपयांचा निधी जो आहे तर तो उपलब्ध करून देण्यात आला होता. परंतु 3 महिन्यांनी निधी उपलब्ध करून दिला, पण त्यानंतर देखील तो निधी पूर्ण उपलब्ध न झाल्यामुळे या जिल्ह्यातील जवळपास 40,000 शेतकरी जे आहेत ते 70 कोटी रुपयांच्या निधी अभावी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये होते. आणि यानंतर शासनाने गुरुवारी बोनससाठी म्हणजे की 30 जुलै रोजी 70 कोटी रुपयांचा निधी जिल्ह्याला उपलब्ध करून दिला आहे आणि त्यामुळे आता या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शुक्रवारपासून पैसे जमा केले जाणार असल्याचं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन अधिकारी विवेक इंगळे यांनी सांगितलं आहे. तर या होत्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी काही अतिशय महत्त्वाच्या मोठ्या अपडेट. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ, ही माहिती, अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे आणि आपल्याला नेमके कशाबद्दल माहिती पाहिजे आणि जो काही पिएम किसान योजना आहे त्याचा हप्ते आपल्याला मिळाले की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.